सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त छगन भुजबळ हे साताऱ्यातील नायगाव येथे आले आहेत. भुजबळांनी सावित्रीबाई यांना अभिवादन केल्यानंतर मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांकडून सावित्रीबाईंच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला आहे. भुजबळांच्या अभिवादनानंतर मराठा कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी यावेळी घोषणाबाजी केली. छगन भुजबळ यांनी सावित्रीबाईंच्या स्मारकाठिकाणी जाऊन त्यांना अभिवादन केले. यावेळी मराठा कार्यकर्त्यांनी स्मारकाठिकाणी आंदोलन केले. भुजबळांनी अभिवादन करताच मराठा कार्यकर्त्यांनी पुतळ्याला दुग्धाभिषेक करत छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेचा निषेध केला. यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले आहे. छगन भुजबळ, रुपालीताई चाकणकर यांनी या ठिकाणी येऊन सावित्रीबाईंना अभिवादन केले आहे. ज्या मनुवादी विचाराने महात्मा फुलेंना, सावित्रीबाईंना त्रास दिला, अशा लोकांसोबत हे जाऊन पद भोगत आहेत. स्वतःच्या लालसेपोटी स्वतःचे आरोप लपवण्यासाठी ते सत्तेत गेले. अशा लोकांपासून स्मारकाचं शुद्धीकरण करण्यासाठी दुग्धाभिषेक केला आहे, अशी प्रतिक्रिया एक मराठा कार्यकर्त्यांनी दिली.